मंत्री भरतसेठ गोगावलेंच्या अघोरी पूजेला अंनिसकडून खतपाणी हा पुरोगामी महाराष्ट्रात दुर्दैवी प्रकार. आर्य प्रतिनिधी प्रांतीय सभा महाराष्ट्रचे सचिव सुभाष निंबाळकर यांची प्रतिक्रिया. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे राज्याचे फलोत्पादन मंत्री भरत सेठ गोगावले यांनी रायगडचे पालकमंत्रीपद मिळावे म्हणून स्वतःच्या घरी अघोरी पूजा केली. त्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. फुले शाहू आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा असताना असे अंधश्रद्धा पसरवण्याचे काम राज्याच्या मंत्र्याकडूनच होणे आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्याचे समर्थन करते, बघ्याची भूमिका घेते, हा दुर्दैवी प्रकार आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य अध्यक्ष माधव बावगे यांनी पूजा उपासनेचा दाखला देत मंत्री गोगावलेच्या अघोरी पूजेचे अंधश्रद्धेचे समर्थन केलेले आहे. हे समाजासाठी घातक आहे, असे मत लातूर येथील आर्य प्रतिनिधी प्रांतीय सभेचे महाराष्ट्र सचिव सुभाष निंबाळकर यांनी व्यक्त केले आहे. आपल्यासोबत आहेत सुभाष निंबाळकर. ते नेमके काय म्हणाले ते आपण पाहूयात.
मी सुभाष निंबाळकर, आर्य प्रतिनिधी प्रांतीय सभेचा महाराष्ट्र सचिव असून महाराष्ट्रामध्ये नरेंद्र दाभोळकर अन्य अन्य महत्त्वाच्या लोकांच्या सहकार्याने अंधश्रद्धा विरोधी कायदा तयार झाला. असं असतानाही त्याच महाराष्ट्रात महाराष्ट्र शासनाच्या मार्फत ज्या महाराष्ट्र शासनाने तो कायदा मंजूर केला त्यांनीच त्याचेच मंत्री आज अघोरी विद्या करतात, पूजा अर्चा करतात आणि अशा प्रकारे अंधश्रद्धेला पूर्ण खतपाणी घालतात. आणि असं असतानाही महाराष्ट्रामध्ये हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा असतानाही महाराष्ट्र शासनाचेच मंत्री अशा पद्धतीनं अंधश्रद्धा पसरवत आहेत आणि अत्यंत निंदनीय असं अघोरी कृत्य ते करत आहेत. आणि म्हणून मी या संदर्भात माझी भावना व्यक्त करण्यासाठी व्हॉट्सअपवरती एक मेसेज टाकला आणि महाराष्ट्रातल्या सर्व जनतेने त्याचा विरोध केला पाहिजे आणि सारख्या संघटनेनी त्याचा विरोध केला पाहिजे आणि अशी या ही भूमिका मांडली. त्या भूमिकेला दुर्दैवानं अनिश्चित माधव बावगे नावाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी आपली भूमिका मांड स्पष्ट करताना वेगळ्या पद्धतीची भूमिका मांडून या अघोरी कृत्याचा अप्रत्यक्षरित्या समर्थन केलं आणि त्यांनी जे काही सांगितलेलं आहे ते आज माझ्याकडे अस्तित्वात आहे. असं असतानाही अनिससारखी जर संस्था संघटना जर अशा पद्धतीनं अघोरी कृत्यालाच्या समर्थनामध्ये किंवा त्याला पाठ काही विरोध न करता मूक बग्याची भूमिका घेत असेल तर अत्यंत निंदनीय आहे. आणि म्हणून मी भूमिका घेत असताना त्यावेळेस माधव बावगेंनी जे मुद्दे जे स्पष्टीकरण दिलेलं आहे ते अत्यंत म्हणजे डोक्याला एकदम आज भयानक असा ते तो प्रकार मला वाटतो. त्यांनी त्याच्यामध्ये संविधानाचा उल्लेख केला. संविधानामध्ये असं कुठंही नाही की खाजगी जीवनामध्ये घरामधली कृती आणि बाहेरच्या कृतीमध्ये विषमता असली पाहिजे. संविधानानं व्यक्तिस्वातंत्र्य दिलं याचा अर्थ एखादी गोष्ट जर चुकीची असेल तर त्याला बोलण्याचा अधिकार आहे, परंतु ती गोष्ट खरी आहे असं मानता येणार नाही. आणि म्हणून बावगेंनी जे समर्थन केलं त्याचं ते घरामध्ये केलेला यज्ञ आहे, हा अत्यंत चुकीचा पायंडा आहे आणि हे चुकीचं समर्थन आहे. कारण मंत्री ज्यावेळेस किंवा एखादा सामाजिक कार्यकर्ता ज्यावेळेस भूमिका घेतो त्याची घरातली भूमिका सामा वेगळी आणि बाहेरची भूमिका वेगळी अशी दुटप्पी भूमिका राहणं हे घातक आहे. आणि म्हणून मी या गोष्टीचा तीव्र निषेध करतो आणि या संदर्भामध्ये मला अनिसच्या सर्व मित्रांना विनंती करायची की आपण वेळीच सावध राहिलं पाहिजे, सत्य जे आहे ते स्वीकारलं पाहिजे, अंधश्रद्धेला चा विरोध केला पाहिजे. केवळ भी भीतीपोटी आणि आपण सरकार आपल्याला तर काहीतरी करेल ह्या भीतीपोटी जर चुकीची भूमिका घेतली तर ती घातक आहे. madhavbavge यांनी आपल्या मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो अठ्ठेचाळीस सत्तर चारशे पस्तीसमध्ये स्पष्ट मला उद्देशून लिहिले आहे की पूजा आणि अघोरी पूजा यात जमीन आसमानचा फरक आहे. माझं या संदर्भातलं स्पष्ट मत आहे, पूजा असो की अघोरी पूजा ही सर्व अंधश्रद्धाच आहे. पूजासुद्धा अंधश्रद्धेतच मोडते आणि म्हणून अघोरी कृत्य करणं हे अंधश्रद्धेमध्येच येतं असं माझं स्पष्ट मत आहे. आणि मंत्र्यांनी अघोरी कृत्य केलेलं जगजाहीर झालेलं आहे, सर्व मीडियामध्ये ते आलेलं आहे आणि असं असतानाही ते त्याला पूजा अर्चा वगैरे असं माधव बावगे का संबोधतात हे समजत नाही. दुसरी गोष्ट अशी की त्यांनी असं म्हटलेलं आहे की भारतीय संविधान हे समजून घेतले आहे का? कलम एक्कावन्न क मध्ये देशातील सर्व नागरिकांना उपासना आणि धर्मपालनाचा स्वातंत्र्य दिलेले आहे. हे जे म्हणणं आहे हे म्हणजे प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, हे अगदी बरोबर आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की त्या व्यक्ती स्वातंत्र्याच्या आधारावरती एखादा व्यक्ती जर चुकीचं बोलत असेल तर ते खरं आहे असं समजण्याचा अर्थ नाही, संबंध नाही. ते चुकीचं, त्याला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे हे बरोबर आहे, पण त्याचं बोलणं योग्य आहे असं म्हणता येणार नाही. आणि म्हणून या प्रकरणामध्ये व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली बावगेसारख्या लोकांनी आणि सं संविधानाचं नाव घेऊन आपल्या अकार अकार्यक्षमता लपवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो चुकीचा आहे.